आज गौराई आलेले आहेत आपल्याकडे, त्यासाठी मी हा नैवेद्य बनवलेला आहे. तर 21 तळणीचे मोदक ह्याची रेसिपी अपलोड करणार आहे. शिऱ्यातलीअळूवडी ह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. उकडलेली आणि शॅलो फ्राय केलेली अळूवडी तीही मी रेसिपी अपलोड केलेली आहे. मुटकी ही तांदळाची आणि तांदूळ, वालाचं दिरडं आणि शेंगदाण्याचं घालून ही मुटकी बनवतात तांदळाच्या पिठाची, ती मुटकी बनवलेली आहे. आजच्या दिवसाला ही बनवतात. श्रीखंड, पुरी, वरण भात, भेंडीची भाजी, आळूचं खतखत हेही गौरीला आजच्या दिवशी आम्ही दाखवतात. आणि खीर, तांदळाची खीर ह्याची मी रेसिपी अपलोड केलेली आहे. आणि कोशिंबीर. आता गौराईचं आगमन झालेलं आहे, त्याच्यासाठी मी हा नैवेद्य एवढा बनवलेला आहे.